12 तारखेला सकाळी एका हाय प्रोफाईल सोसायटीमधून एका घरातून धूर निघताना दिसत होता. जेव्हा आजूबाजूच्या लोकांनी त्या घराकडे धाव घेतली त्यावेळेस समजलं त्या घराला तर आग लागली होती. घर होतं डॉक्टर रजत थंकम आणि त्यांची पत्नी जिम पद्मा यांचं. त्या घरामध्ये टोटल 5 लोक होते. त्यामुळं स्थानिक लोकांनी लगेचच या घटनेबद्दल फायर डिपार्टमेंट आणि पोलिसांना कळवलं. पोलीस आणि फायर डिपार्टमेंटच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली तेव्हा त्या घराला प्रचंड प्रमाणात आग लागलेली होती. त्यामुळे घरामधील व्यक्तींना वाचवण्यासाठी फायर डिपार्टमेंटचे कर्मचारी घरामध्ये शिरले. घराच्या खालच्या बेडरूममध्ये आणि वरती फर्स्ट फ्लोअरवरती त्यांना जे भयंकर दृश्य दिसलं त्याने सर्वांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. कारण की त्या ठिकाणी 5 जळालेल्या डेड बॉडी होत्या आणि विशेष म्हणजे त्यांचे सर्वांचे तुकडे केलेले होते. कर्मचाऱ्यांनी जेवढे प्रयत्न होईल आग विझवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे पोलिसांनी त्या घरामध्ये कोण कोण राहत होतं याच्याबद्दल माहिती घेतली. कुटुंबाचे मुख्य असलेले रजत थंकम, त्यांची पत्नी जिम पद्मा, मुलगा कॅडेलिन राजा जो एक ॲनिमेशन डेव्हलपर होता, तर मुलगी कॅरोलिन नुकतंच MBBSचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि त्यांची आजी, हे टोटल 5 व्यक्ती त्या घरामध्ये राहत होते. घराला जर आग लागली असती तर कदाचित त्याला कोणी दुर्घटना म्हटलं असतं, परंतु घरामधील व्यक्तींचे तुकडे करून अक्षरशः ते पेटून दिले होते. त्यामुळे पोलिसांपुढे सर्वात मोठा प्रश्न होता तो या फॅमिलीबरोबर एवढं भयंकर कांड कोणी आणि का केलं? याचं उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी अगोदर त्या घरामध्ये ज्या काही डेड बॉडी मिळाल्या त्या सर्वांना शवविच्छेदनासाठी पाठवून दिलं. पण जेव्हा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला तेव्हा त्याच्याबरोबर धक्कादायक माहिती देखील समोर आली. कारण की त्या घरामध्ये टोटल 5 डेड बॉड्या सापडल्या होत्या. त्यामधील एक डेड बॉडी एक डमी होती, मेटलपासून बनवण्यात आली होती. म्हणजे घरामध्ये टोटल 4 लोकांचा मृत्यू झाला होता आणि एक व्यक्ती मिसिंग होता. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये हे स्पष्ट झालं, घरामध्ये घराचे मुख्य Rajata thaṅkama, त्यांची पत्नी जिम पद्मा, त्यांची आई आणि मुलगी कॅरोलिन या चौघांच्या त्या डेड बॉड्या होत्या. त्यामध्ये मिसिंग होता तो कॅडेलिन राजा. त्यामध्ये पोलिसांना पहिला संशय आला राजाला कोणीतरी मारून दूर फेकले असावे आणि पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी त्या घरामध्ये एक डमी बॉडी टाकली असावी. जोपर्यंत राजाचा मृतदेह सापडत नाही तोपर्यंत पोलीस कोणत्याही गोष्टीबद्दल स्पष्टपणे सांगू शकत नव्हते. त्यासाठी सर्वात अगोदर पोलिसांनी कॅडेलिन राजा या मुलाचे मिसिंग असल्याचे अनेक फोटो पेपरमध्ये छापले, तसंच वेगवेगळ्या ठिकाणी लावले. याशिवाय पोलिसांनी देखील त्याचा शोध घेतला. दरम्यान पोलिसांना तिरुअनंतपुरम या रेल्वे स्टेशनवरून फोन आला. ज्या मुलाचे पोस्टर पोलिसांनी लावले होते तो मुलगा रेल्वे स्टेशनवरती आहे. पोलिसांनी वेळ वाया न घालता रेल्वे स्टेशनला धाव घेतली आणि कॅडेलिन राजा या मुलाला ताब्यात घेतलं. या घटनेचं सर्वात विशेष म्हणजे जेव्हा या मुलाला ताब्यात घेतलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हास्य होतं. त्याच्या आईवडिलांबरोबर काय घडलंय, कोणी केलं याचं त्याला काहीही दुःख नव्हतं. पोलिसांनी सर्वात अगोदर राजाला ताब्यात घेतल्यानंतर त्याला आईवडील, बहीण, आजीबद्दल विचारलं, घरामध्ये नेमकं काय घडलं होतं, कोणी तुझ्या आईवडिलांना मारलं आणि तू कुठे फरार होता? तेव्हा राजाने सांगितलं, मला वरून आदेश आला होता आईवडिलांना मारायचा, म्हणून मी आईवडील आणि बहीण, आजीला मारलं. राजाचं हे बोलणं ऐकून पोलिसांना थोडा संशय आला, हा मुलगा खरा बोलतोय की खोटं बोलतोय, कारण की त्यांनी एकदम सहजपणे आणि हसत हसत आपल्या आईवडिलांना मारण्याचा गुन्हा कबूल केला होता. पण राजाने असं का केलं याचं कारण जेव्हा पोलिसांनी ऐकलं, अक्षरशः त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली होती, कारण की आत्तापर्यंत भारतामध्ये कधीही न घडलेली अशी ही घटना. केडलिन राजा हा रजत थंकम आणि जिम पद्मा यांचा एकुलता एक मुलगा आणि त्याची बहीण केरोलिन असे त्यांना दोनच मुलं होते. राजाची बहीण केरोलिन ही अभ्यासामध्ये हुशार होती, पण राजा अभ्यासामध्ये जास्त काही हुशार नव्हता. तो शाळेमध्ये खूप जास्त मस्ती करायचा आणि घरी देखील आईवडिलांचं कमी ऐकायचा. लहानपणापासून तो आईवडिलांचा नेहमी मार खायचा. त्याला आईवडील अनेक वेळा समजवायचे, पण तो कोणाचंही ऐकत नव्हता. दिवसभर आपल्या कम्प्युटरमध्ये गेम खेळायचा. कुटुंबातील लोकांबरोबर कमीच बोलायचा. वडील आई उच्च शिक्षित होते, त्यामुळे त्यांना नेहमी वाटत असे त्यांच्या मुलाने उच्च शिक्षण घेऊन आपली लाईफ सेटल करावी. ज्याला गेम खेळायला आणि ॲनिमेशन पाहायला खूप आवडायचं, त्यामुळे वडिलांनी राजाला ॲनिमेशन शिकवण्यासाठी ऑस्ट्रेलियाला पाठवलं, जेणेकरून राजाच्या स्वभावामध्ये फरक पडेल आणि तो आपल्या लाईफमध्ये सेट होईल. ऑस्ट्रेलियामध्ये ॲनिमेशनचा कोर्स केल्यानंतर राजाने आईवडिलांना सांगितलं, मला ऑनलाईन जॉब भेटला आहे जो की मी घरून देखील करू शकतो. त्यामुळं राजा ऑस्ट्रेलियामधून पुन्हा केरळला आला आणि घरूनच आपल्या ऑफिसचं काम करत होता. त्याच दरम्यान त्याने एक ॲनिमेशन बनवलं आणि हे ॲनिमेशन दाखवण्यासाठी सर्वात अगोदर त्यांनी आपल्या आईला सांगितलं, मी ॲनिमेशन बनवलंय, तू वरती माझ्या बेडरूममध्ये येऊन पाहून जा. त्यावेळेस राजाची आई ॲनिमेशन पाहण्यासाठी त्याच्या वरच्या बेडरूममध्ये गेली होती. त्यावेळेस राजाने खूप जोरामध्ये गाणे लावले होते, जेणेकरून त्याच्या बेडरूममध्ये काय चाललंय याचा आवाज खाली जाणार नाही. राजाची आई जसं बेडरूममध्ये येते, तो तिला ॲनिमेशन बघायला लावतो. ॲनिमेशन बघत असताना राजा अचानक त्याच्या आईच्या डोक्यामध्ये जोरदार कुऱ्हाडीचा प्रहार करतो. काही सेकंदातच त्याची आई जमिनीवरती कोसळते. त्यानंतर तो बेडरूममध्ये साफसफाई करतो आणि खाली जाऊन वडिलांना सांगतो, ॲनिमेशन बनवलं आहे, ते पाहण्यासाठी तुम्ही वरती चला. तो वडिलांना देखील तसंच करतो ज्याप्रमाणे आईला सांगितलं होतं. ॲनिमेशन पाहायला टेबलवरती बसवतो आणि त्यांना देखील कुऱ्हाडीने वार करून त्यांची हत्या करतो. त्या बेडरूममध्ये नेमकं काय होतंय याचा आवाज खाली कोणालाच येत नव्हता, कारण की त्यांनी जोराच्या आवाजामध्ये गाणे लावली होती. खाली त्याची बहीण नाश्ता करत होती. वडील बराच वेळ झाले राजाच्या बेडरूममध्ये ॲनिमेशन पाहण्यासाठी गेले आणि अजूनही खाली आले नाहीत. स्वतः केरोलिन राजाच्या बेडरूममध्ये पाहण्यासाठी गेली. जेव्हा तिने बेडरूमचा दरवाजा उघडला तिला धक्का बसला, कारण की सर्व बेडरूममध्ये रक्ताचा सडाच होता. कॅरोलिन काही करणार त्या अगोदरच राजाने तिच्यावरती देखील कुऱ्हाडीने वार केले. तिने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण राजाच्या ताकदीपुढे तिचं काही चाललं नाही. 1 ते 1.5 तासामध्ये राजाने 3 जणांची हत्या केली होती, आईवडील आणि स्वतःचीच बहीण कॅरोलिन. आता घरामध्ये फक्त जिवंत होती ती आजी, जिला चालता येत नव्हतं आणि ऐकायलाही व्यवस्थित येत नव्हतं. आईवडिलांना मारल्यानंतर त्याने शेवटी त्याच्या आजीला देखील मारलं. राजाने ह्या सर्व गोष्टी पोलिसांसमोर कबूल केल्या, पण सर्वात मोठा प्रश्न होता, त्याने घरातील लोकांना का मारलं? तेव्हा राजाने पोलिसांना सांगितलं, मी ऑस्ट्रेलियामध्ये जेव्हा ॲनिमेशन शिकायला गेलो होतो तिथे ब्लॅक मॅजिक देखील शिकलो. पोलिसांना सांगितलं, ब्लॅक मॅजिकमध्ये त्याला हे समजलं होतं, आपण कोणत्याही व्यक्तीला मारून त्यांची आत्मा एका डमी पुतळ्यामध्ये टाकू शकतो आणि तो पुतळा एखाद्या व्यक्तीसारखा चालू शकतो आणि पुन्हा त्या पुतळ्यामधील आत्मा एका मानवी शरीरामध्ये ट्रान्सफर करू शकतो. त्याने देखील तोच प्लॅन केला होता. त्यामुळेच तर त्यांनी घरामध्ये एक डमी मेटलचा पुतळा आणून ठेवला होता. पण राजाने ज्यावेळेस आई-वडील, बहीण, आजी यांची हत्या केली त्यानंतर त्याला समजलं असं काही होत नाही, त्याच्या हातून खूप मोठी चुकी झाली आहे. आईवडील पुन्हा जिवंत होत नाहीयेत. ही गोष्ट जर बाहेर समजली तर पोलीस आपल्याला पकडून नेतील. त्यामुळे राजाने पुरावा नष्ट करण्यासाठी घरामध्येच आईवडील, बहीण, आजी यांचे बारीक बारीक तुकडे केले आणि ते पेटून दिले. पण राजाने लावलेली आग एवढी जास्त प्रमाणात पसरली, ती आग अक्षरशः पूर्ण घराला लागली. त्यामुळे राजा रात्रीमधूनच त्या घरातून पळून गेला. एक महिला पोलीस अधिकारी जेव्हा राजाला या सर्व घटनेबद्दल विचारत होती त्यावेळेस राजा त्या महिला पोलीस अधिकाऱ्याला हे देखील म्हटला, तुमच्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे आणि मला तुम्हाला तो व्यक्ती मारायला सांगतोय. महिला पोलीस अधिकाऱ्याने राजाचे हे शब्द ऐकल्यानंतर तिला वाटलं याच्या डोक्यावरती परिणाम झाला आहे. पण त्याने आईवडिलांची हत्या करण्याचा प्लॅन काही दिवसा अगोदरच केला होता. सर्व घटना 2017मध्ये केरळच्या तिरुअनंतपुरममध्ये घडली होती. 2017पासून 2025च्या जूनपर्यंत राजा स्वतःला मेंटल दाखवण्याचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी त्याचा हा बनाव उघड केला. राजाने आत्मा पाहण्यासाठी आईवडिलांना मारलं हे खोटं होतं. त्याचं खरं कारण होतं, लहानपणापासून आईवडिलांनी त्याला भरपूर त्रास दिला होता आणि त्याचा बदला घेण्यासाठी राजाने कुटुंबातील सर्वांना संपवलं. 1 जुलै 2025ला 2017मध्ये घडलेल्या या घटनेची खरी सुनावणी 2025 जून महिन्यामध्ये झाली. त्यामध्ये केडलिन राजा या मुलाला कायमची जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली.